जिद्दीने शिक्षण करा, जीवनात यशस्वी व्हा. राजेश पाडवी. ढोलताशाच्या गजरात आमदार राजेश पाडवी यांनी केले चिमुकल्यांचे स्वागत. राज्यातील सर्व शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. यातच शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील शासकीय आश्रमशाळेत आमदार राजेश पाडवी यांनी उपस्थित राहून शाळेच्या पहिल्या दिवशी येणाऱ्या चिमुकल्यांचे आणि त्यांच्या पालकांचे ढोलताशाच्या गजरात आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले, जिद्दीने शिक्षण करा आणि जीवनात यशस्वी व्हा. तुम्हाला जिथे माझी गरज असेल तिथे मी तुमच्यासाठी उभा असेल, फक्त जिद्दीने लढा. यासोबतच सुलतानपूर शासकीय आश्रम शाळेतील 10वी प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांचे देखील गुणगौरव करण्यात आले. शाळेत इयत्ता पहिली प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांचे पाऊल कुंकवाच्या पाण्याने प्रवेशपत्रावर अंकित करून अनोखा प्रवेश देखील आमदारांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी पालक उपस्थित होते. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आज आश्रमशाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी आणि पालकांना देखील त्या ठिकाणी आपल्या पाल्यांना शिकवण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी त्या ठिकाणी सर्वच आज उपस्थित राहून त्यांचे स्वागत करतायत. आज त्यानिमित्तानं सुलतानपूर या आश्रमशाळेत मी देखील इथला लोकप्रतिनिधी म्हणून स्वागतासाठी आलो. आपलं सर्व विद्यार्थ्यांचं, विद्यार्थी विद्यार्थिनींचं आणि पालकांचं मनापासून स्वागत करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो की आपण या ठिकाणी आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी वर्षभरासाठी आपण या ठिकाणी आज सोडून जाणार आहेत. त्यांचं पुढचं शिक्षण चांगलं व्हावं यासाठी शिक्षकांना देखील त्या ठिकाणी विनंती करतो की आपण आपल्या मुलांना ज्या पद्धतीने शिकवतो त्या पद्धतीने या गोरगरीब मुलांना देखील आपले मुलं समजून शिक्षण द्यावं, जेणेकरून त्यांचं भविष्य चांगलं घडेल. ते एका चांगलं शिक्षण घेऊन भविष्यामध्ये त्यांची स्वतःची प्रगती करतील, त्यांच्या बुद्धीचा विकास, शारीरिक विकास, सर्वच प्रकारचा सर्वांगीण विकास कसं करतील यासाठी आपण देखील स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना चांगलं शिक्षण द्यावं असे आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्याकडून ही फार मोठी अपेक्षा करतो. आदिवासी विकास विभागामार्फत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे काय आदिवासी आश्रमशाळा आहेत किंवा अनुदानित आश्रमशाळा आहेत ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी विकास विभाग खर्च करत असतं, जेणेकरून आदिवासी समाजातील जी काही गोरगरीब मुलं आहेत, जे दुर्गम अतिदुर्गम भागात राहतात, यांनी आश्रमशाळेत त्यांच्या मुलांना त्या ठिकाणी दाखले दिल्यानंतर त्यांचे देखील जीवनमान उंचावं, त्यांचं चांगलं शिक्षण व्हावं आणि येणाऱ्या ज्या काही शैक्षणिक किंवा इतर जे काही स्पर्धा आहे त्याच्यामध्ये त्यांनी देखील त्याचा सहभाग नोंदवावा, जेणेकरून त्यांचं शिक्षण चांगलं होईल, ते देखील त्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतील. नोकरी असतील, व्यवसाय असेल, इतर जे काय आहे त्याच्यामध्ये त्यांचं त्या ठिकाणी टिकावं लागेल. या दृष्टीने त्यांचं शिक्षण झालं पाहिजे. या दृष्टीने मोठ्या प्रमाणात आपलं सरकार खर्च करत आहे. माझी सर्व पालकांनाही विनंती आहे की आपण मुलांना फक्त आपल्या घरापासून, आपल्या घरामध्ये 2-3 मुलं आहे किंवा मुलं आहे, त्यांनी आपण काम करतो, नोकरी करतो किंवा शेती करतो किंवा मग रोजगारी करतो, मजुरी करतो, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी वेळ नाही म्हणून आपण त्या मुलांना इथं सोडतो अशी भावना न ठेवता आपण आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी, आपल्या मुलांनाही चांगलं शिकावं, आपल्या मुलांनाही अधिकारी व्हावं, आपल्या मुलांनी डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हावं हा दृष्टिकोन समोर ठेवून त्या ठिकाणी मुलांना शिक्षणासाठी सोडावं. केवळ फक्त त्या ठिकाणी आश्रमशाळा आहे, आपल्याकडे पैसे खर्च नाही, शिकवायला पैसे नाही किंवा आपल्याकडे वेळ नाही, आपण मजुरी करतो, आपली परिस्थिती तशी नाही, हा दृष्टिकोन न ठेवता आपल्या मुलांनी चांगलं शिकावं म्हणून आपण ह्या ठिकाणी सोडलं पाहिजे असं माझं मत आहे. कारण बरेचसे पालक असं समजतात की बाबा आपल्या घरामध्ये काही खायला प्यायला नाही, आपण तिकडे त्या ठिकाणी, आणि संकल्प हा केलाच पाहिजे की मी हे बनवून दाखवेन. जगामध्ये सर्व काही शक्य आहे, शिक्षणाच्या पुढे शिक्षणाच्या पुढे काही नाही, शिक्षणच सर्वात महत्त्वाचं आहे. कितीतरी IAS officer असे आहेत त्यांची घरची परिस्थिती फार वाईट परिस्थिती होती. आमचे एक मित्र आहे, IG आहेत ते, आता ॲडिशनल DG आहेत, तुम्ही नाव ऐकलं असेल त्यांचं. आता ते ॲडिशनल DG म्हणून महाराष्ट्र राज्याला आहेत. ते मध्य प्रदेशमध्ये राहणार आहे. अक्षरशः चक्की चालवायचे, चक्की, काय नाव त्यांचं? मनोज शर्मा, डॉक्टर मनोज शर्मा. तर हे व्यक्ती म्हणजे घरची परिस्थिती अशी प्रतिकूल होती की ते चक्कीवरती काम करायचे, चक्की चालवायचं म्हणजे आपण आटा करतो ना, चक्की आटा, अशा ठिकाणी काम करायचे. तिथून ते शिकले, आई वडील मजुरी करायचे, शिकून डॉक्टर झाले ते, डॉक्टर झाल्यानंतर IPS झाले, आज एवढ्या मोठ्या पदावर आहे. त्यांच्यावर पिक्चर पण निघालेला आहे. हां, 12वी फेल झाले, नंतर ते IPS झाले. म्हणजे असे असे भरपूर उदाहरणं आहे. हे उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर ठेवून आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आदिवासी विकास मंत्री आदरणीय उईके साहेब यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आज आश्रमशाळेमध्ये, या आदिवासी आश्रमशाळा आहे त्याच्यामध्ये हा पहिला दिवस आहे. त्या ठिकाणी सर्व जनप्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी, स्वतः मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून येणाऱ्या 2025 आणि 26च्या शालेय वर्षाच्या नवीन पहिल्या दिवशी त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं स्वागत करावं असा संकल्प केलेला आहे. अशा सूचना संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व लोकप्रतिनिधींना दिल्या. त्यानुसार आज सुलतानपूर गाव येथे मी स्वतः या विभागाचा आमदार म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी माझ्या समवेत इथले मुख्याध्यापक आणि इथले अधीक्षक हे देखील त्यांच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांसह उपस्थित आहे. आम्ही येणाऱ्या सर्व पालकांचं आणि त्यांच्या पाल्यांचं या ठिकाणी त्यांना फुलं देऊन त्या ठिकाणी प्रवेशद्वारावर स्वागत केलेलं आहे. असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज होते, जेणेकरून त्या मुलांना नवीन वर्षात काहीतरी शिकण्याच्या प्रेरणा मिळाव्यात, पालकांनी देखील त्यांना त्या त्या पद्धतीने प्रेरणा द्याव्यात आणि त्यांना प्रोत्साहित करावे, ह्या उद्देशाने हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवला जातो आहे. मनापासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले आदिवासी विकास विभागाचे मंत्री आदरणीय उईके साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की हा नवीन असा उपक्रम त्या ठिकाणी राबवला. याच अंतर्गत मंत्रिमंडळाने एक निर्णय घेतला की प्रधानमंत्री जनजाती धरती आबा उत्कर्ष अभियान या अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी नवीन शालेय वर्षासाठी जे काही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र लागतात, ते त्या ठिकाणी आदिवासी विकास विभाग म्हणजे प्रकल्प कार्यालय आणि तहसील कार्यालयामार्फत त्यांना पुरविण्यात यावे, जेणेकरून त्यांना शालेय शिक्षण प्रवेश घेताना सुलभता होईल. त्याच्यामध्ये जातीचा दाखला असेल, नॅशनॅलिटी असेल, क्रिमीलेयर असेल, इतर काही जे काही कोणाचा दाखला असेल, हे त्यात देण्याचं त्या ठिकाणी या अभियानाअंतर्गत राबवण्यात आले. त्याच्यासाठी देखील मनापासून मंत्रिमंडळाचं आणि मुख्यमंत्र्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.